नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही नागपूरहून आलेले आहेत पवनी, भंडारा जिल्ह्यामध्ये येतं आणि तिथलं आम्ही गोसीखुर्द हे डॅम बघायसाठी आलेले आहेत. तर बघा किती असं एकदम एकदम खूप म्हणजे खूपच मोठं आहे. जिकडे बघाल तिकडे नुसतं पाणीच पाणी आहे. हे बघा, अतिशय असं म्हणजे जसं काही काही असं समुद्र आहे की काय असं आपल्याला वाटतं. तर या ठिकाणी आपण आलेले आहेत पूर्ण. बघू आपण पुढे. भयंकर ऊन आहे अतिशय. इथलं हे धरण बघितल्यानंतर एकदम म्हणजे मनाला एकदम समाधान वाटतं. हा माझा भाऊ आहे, हा असतो इकडे, याच्यामुळेच आम्ही हे बघायला आलेले आहेत. हे अशा प्रकारचे हे इथे तेहतीस प्रकारचे गेट आहेत. हे बघा किती विस्तीर्ण इकडं अशी नदी आणि इकडे हे डॅम आहे. वीज निर्मिती केंद्र पण आहे इथं, वीज निर्मिती पण होते. तर असं हे आता आम्ही डॅम बघून आता पुढे जाणार आहेत ताडोबाला. दिसलं का?
हां.
चालू आहे आमचं सगळ्यांचं बघणं. पूर्ण सगळी फॅमिली एन्जॉय करायला लागलेली आहे. चला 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 फोटो. चला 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 फोटो फोटो काढाय. हे अंडरग्राऊंड आलेले आहेत आपण, एकदम नदीच्या पण खाली आलेले आहेत.
माझा काढू द्या.
हे ताडोबाच्या आपण गेटला आलेले आहेत. बघा हे सफारीसाठी गाड्या. तर आमचं पूर्ण कन्फर्म झालेलं आहे. आता जाणार आहेत आम्ही मध्ये. बघू मध्ये फोटो काढता आला तर काढणार आहे मी. हे असं बरेचसे पर्यटक आलेले आहेत. दुपारची वेळ आहे आणि हे सफारी.
लहान लेकरांना
कसं आहे
मग ह्या वेळा बाहेर आले जरा पाहायला.
संध्याकाळी बाहेर येतात वाटतं.
घे जवळून घे. हा हो ना, किती सुंदर.
हम्म, ते बघ पाय.
बघ हे तर बघ ना किती जवळ आहे. किती सुंदर दिसायला लागलेत ना. काल आपण झू मध्ये बघितलेले बघ. पाठीमागून पण एक येत आहे बरं का, ते पाणी पिण्यासाठी चालले.
दोन तीन चार पाच.
बिचाऱ्यांवर ह्यांच्यावर किती विश्वास आहे.
सोन सोन पुढचं कडे.
थांबव ना.
घे आता ते शांत बस. अरे ते इकडे येतोय रे.
झूम कर, झूम कर थोडं.
झाडं पण वेगळेच आहेत बरं का, पूर्ण जंगल.
फोटो काढ.
ओ ओ ओ आवाज नाही करायचा.
Wild boar.
ते कसलं? मूवीमध्ये फोटो निघत नाही.
ते आडवी चौपाटी.